लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी सागवानी बेड डिझायनर कपाट टी पॉय डायनिंग टेबल सोफा सेट शोकेस इत्यादी फर्निचर हॉटेल कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोर ऑफ फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव तुम्हाला पंढरपूर या भूमीतून मागच्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रात परिवर्तन करण्याची नांदी इथून याच भूमीतून सुरू झाली म्हणून या भूमीत या सगळ्यांचा सत्कार होणं जास्त महत्वाचं होतं एकदा अकलूजकरांनी ठरवलं की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन होऊ शकतं ह्या अकलूजकरांनी आम्हाला सगळ्यांना दाखवून दिलेलं दे उत्तमराव जानकर मागे बसलेले आहेत हवा कशी तयार होते हे लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आणि महाराष्ट्रात जे सरकार आहे ते सरकार आधी झोपलेलं होतं पण लोकसभेच्या निवडणुकीतला निकाल आल्यानंतर सरकार जाग झालं आणि दिसेल त्याला लाडक करायला लागलं सुशील कुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केले अतिशय लिबरल मनाने मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं त्यांच्या नेतृत्वाखाली मी महाराष्ट्राचा एक अर्थसंकल्प सामाजिक दृष्ट्या माग राहिलेल्या घटकांना न्याय देण्यासाठी अतिशय प्रभावी असा अर्थसंकल्प त्यावेळी आम्ही सगळ्यांनी मांडला त्याच्या मागे प्रेरणा सुशील कुमार शिंदे साहेबांची होती दोन हजार तीन चार साली आम्ही तो अर्थसंकल्प मांडला महाराष्ट्रातल्या माग राहिलेल्या सगळे घटक ज्यांचा कधीही उल्लेख फारसा व्हायचा नाही त्या अगदी माकडवाले समाजापासून सगळ्या लहान सहान समाजासाठी तेव्हा आम्ही महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात माग राहिलेल्या घटकांच्या साठी न्याय देण्यासाठी काही भूमिका व्यक्त केल्या छत्रपती शाहू महाराज या ठिकाणी आहेत मला आठवत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इंग्लंडला पाठवण्यासाठी तेव्हा छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना मदत केली आणि शाहू महाराज हे दिल्लीला गेले लंडनला गेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब लंडनला जाऊ शकले ते छाऊ महाराजांच्या मदतीमुळे झाले त्यातनं प्रेरणा घेऊन त्या दोन हजार तीनच्या च्या बजेटमध्ये आपण महाराष्ट्रातल्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या साठी स्कॉलरशिप सुरू केली देशातल्या जगातल्या कुठल्याही विद्यापीठात ही मुलं जात असतील तर त्यांच्यासाठी पैशाची सगळी खर्च करण्याची तजवीज तेव्हापासून महाराष्ट्रातल्या अर्थसंकल्पात सुरू झाली आज तो आकडा वाढलाय कदाचित शंभर दोनशे तीनशे पर्यंत केला असेल पण जे शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मदत करून जो आदर्श निर्माण केला त्या आदर्शाची रीक पुढे ओढण्याचं काम सुशील कुमार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील आमच्या त्यावेळेच्या सरकारने केलं आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये मा सर्व समाजांना एकत्रित घेऊन जाण्याची अतिशय नितांत गरज असताना समाजा समाजात भांडण कशी होतील समाजात तेड कशी निर्माण होईल जातीय दंगे कशी होतील हे बघण्याची व्यवस्था काही लोक महाराष्ट्रात करत आहेत मी मगाशी सांगितलं तसं सा, विधानसभेच्या निवडणुका जवळ आहे लोकसभेच्या नंतर शिंदे साहेब अनेक वर्ष राज्याचा अर्थसंकल्प मांडायचे शिंदे साहेब तुम्हाला सांगायला हरकत नाही की हे सरकार लोकसभेच्या नंतर एवढं घाबरलेलं आहे की या सरकारने तिजोरीचं दार काढून ठेवलेलं आहे बाजूला तिजोरीला आता दार नाही आहे तुम्ही म्हणाल त्या गोष्टी ते मागितलं ते सगळं द्यायला त्यांची तयारी आहे चंद्र जरी मागितला अखलूजला आणला पाहिजे तर ते आश्वासन देतील यस चंद्रही तुम्हाला आणून देतो त्यामुळं या, या देशामध्ये हे सरकार महाराष्ट्रातलं सर्वात घाबरलेलं सरकार आहे सगळ्या सरकार देशातल्या सरकारांची तुलना केली तर तु. त्यांना आहे आपलं सरकार जाणार आहे आणि म्हणून साम दाम दंड भेदाचा वापर महाराष्ट्रात उद्याच्या निवडणुकीत होण्याची शक्यता आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी जागृत राहिलं पाहिजे ठामपणाने आपण जी लोकसभेत भूमिका घेतली तीच भूमिका ताटपणाने ठेवण्याचं काम तुम्हाला सगळ्यांना उद्याच्या राजकारणात विधानसभेत करावं लागेल दिल्लीमध्ये तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने व्यासपीठावरील तीस आणि आमचे विशाल पाटील एकतीसावे एवढे एकतीस जण महाराष्ट्रात लोकसभेत पाठवून भारतीय जनता पक्षाला थांबवण्याचं काम महाराष्ट्रात झालं का झालं चारशे पारचा नारा देणारी जी लोक होती त्या चारशे पारचा नारा देणाऱ्यांना तुमच्या ताकदीमुळे दोनशे चाळीस वर थांबावं लागलं तरी त्या चंद्राबाबूच्या जाऊन पाया पडले त्या नितीश कुमारच्या जाऊन पाया पडले त्या दोघांना घेऊन आता दोन टेकूच भारतात सरकार आहे काल परवा रात्री मी निलेश लंकेंच्याकडे होतो ते म्हटले आम्ही विरोधी पक्षातले खासदार आहे निलेश लंके साहेब माझा भरोसा नितीश कुमारांच्या फार आहे देशामध्ये नितीश कुमारांचं दुसरं नाव आहे पलटू राम त्यामुळे ते कधी पलटी मारतील हे निलेश लंके तुम्हाला कळणारे नाही सकाळी उठल्यावर लक्षात येईल आहे आपलं सरकार आलं आणि त्यामुळे फार तुम्ही चिंता करू नका परिस्थितीत कधीही भग्रेसर गुरुजी बदल होऊ शकतो पण लोकसभेत जनतेनं महाराष्ट्रातल्या आम्हाला पाठिंबा दिला भगरेसरांच्या सारखा एक शिक्षक आमचा तालुका राष्ट्रवादीचा अध्यक्ष लोकांनी डोक्यावर घेतला निलेश लंकेंच्या बाबतीत काय बोलावं प्रचंड लोकप्रियता निलेश लंकेंची आहे आणि त्यांनी पाडलं ज्यांना त्यामुळं निलेश लंके देशभर आज प्रसिद्ध झालेले आहेत निलेश लंकेने किसको गिराया तो सबसे बडे आदमी धनाढ्य को कॅन्डिडेट म्हणतात त्यामुळं हे सगळे वीर हे इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात अतिशय चांगली कामगिरी करू शकतात आमच्या प्रणितीताई शिंदे देखील फार ताकदीनं दिल्लीला गेल्या विधानसभेत अतिशय कराराने करारीपणाने ते भाषण करायच्या आता लोकसभेतली भाषणं आपण सगळे त्यांची बघतोय आमचे धैर्यशील मोहिते पाटील देखील त्याच ताकदीनं आज आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करतायत मी सगळ्यांचीच नावं घेऊन या ठिकाणी वेळ घालवत नाही पण महाराष्ट्रासमोर अनेक प्रश्न आहेत महागाई कमी झाली पाहिजे बेरोजगारीचा महाराष्ट्रातल्या युवकांचा प्रश्न संपला पाहिजे आमच्या महाराष्ट्रातल्या आया बहिणींच्या सुरक्षिततेचा प्रश्न आज प्रचंड महत्वाचा झालेला आहे त्याचबरोबर आमच्या सोयाबीनला दर नाही कपाशीला दर नाही आमच्या कांद्याला दर नाही अशा सगळ्या गोष्टी आणि साखरेची किंमत वाढली तर केंद्र सरकारला वाटतं की देशात महागाई वाढेल कांद्याचा दर वाढला तर त्यांना वाटतं महागाई वाढेल मला आठवतं की पवार साहेबांनी दोन हजार चार आणि चौदा याच्यामध्ये आधारभूत किंमती वाढवायला सुरुवात केली मनमोहन सिंग साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये त्यावेळी याच भारतीय जनता पक्षाने पवार साहेबांच्यावर टीका केलेली भारतात महागाई वाढवण्याचं काम पवार साहेब करतायत का तर या देशातल्या शेतीमालाच्या किमती आधारभूत किमती वाढवण्याचं काम पवार साहेब करतायत म्हणून मला अभिमान आहे मी त्यांचं आहे म्हणून पवार साहेबांनी तेव्हा बानेदारपणाने उत्तर दिलं की होय मी हे करतोय कारण भारतातली ग्रामीण अर्थव्यवस्था पक्की करायची असेल सक्षम करायची असेल तर शेतकऱ्याच्या कष्टाला त्याच्या घामाला योग्य दाम दिलं पाहिजे आणि त्यामुळं मी हे काम करणार आहे तुम्हाला किती टीका करायची तर करा, करा। पण आमची भूमिका आहे की देशातल्या शेतकऱ्याच्या शेतीमालाचे दर त्याला परवडतील असे ठेवण्याचं काम आम्ही करणार आहे आणि म्हणून पुन्हा एकदा याच विचाराचं सरकार आपल्याला महाराष्ट्रात आणण्याचं काम करायचंय माझी आपण सर्वांनी विनंती आहे की बाकीचे सगळे मुद्दे आणि त्याबरोबर महाराष्ट्रातलं सरकार एक भ्रष्ट सरकार आहे हे तुम्ही विसरू नका या सरकारने लोकसभेच्या आधी नव्वद हजार कोटी रुपयाचं टेंडर काढलं सहा रस्त्यात एक जालना पासून नांदेड कडे जाणारा रस्ता अकरा हजार कोटीचं टेंडर पंधरा हजार कोटीला गेलं अशी माझी माहिती आहे तिकडं आपल्या अलिबाग पासून विरारपर्यंतचा एक कॉरिडॉर शहाण्णव किलोमीटर रस्ता हा वीस हजार कोटीचं टेंडर सव्वीस हजार कोटीवर गेलं आज अलिबाग पासून विरार पर्यंत जायला एका किलोमीटरला दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपये सरकार खर्च करणार आहे आपल्या जालन्यापासून नांदेडकडे जायला त्र्याहत्तर कोटी रुपये सरकार खर्च करणार आहे म्हणजे याचा अर्थ मी मग ते कुठेतरी सांगितलं चांद्रयान तीन चंद्रावर गेलं त्याला फक्त सहाशे कोटी रुपये खर्च आला पण विरार पासून अलिबाग पर्यंत जायला ह्यांना सव्वीस हजार कोटी रुपये हे साहेब खर्च करणार आहे याचा अर्थ असा आहे की हे सरकार काही ना काही वेगळ्या मार्गाने वेगळ्या क्लुपत्या लढवून पैसे उभा करण्याचं काम करते याचा सगळ्यात मोठा कळस कुठं झाला तर मालवणला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्याचवेळी महाराष्ट्रातल्या जनतेचा स्वाभिमान कोसळला आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला लक्षात आलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात देखील पैसे खाण्याचं काम हे या देशातल्या राज्यातल्या या सरकारनं केलेलं आहे आणि म्हणून दुसऱ्या दिवशी सगळे माफी मागायला लागले त्यावेळी मी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला माफी मिळणार नाही माफी मिळणार नाही तुम्हाला प्रायशितच घ्यावं लागेल आणि ते उद्याच्या विधानसभेत सगळा महाराष्ट्रातला मराठी माणूस हा ठामपणाने या भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे दोन मित्र आहेत त्या तिघांना शिक्षा देण्याचं काम महाराष्ट्रात करेल आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाविकास आघाडीचं सरकार दिलेला येईल मुंबईला येईल महाराष्ट्रात येईल आणि ही काळ्या दगडावरची रेग आहे हे मित्रांनो विसरू नका आणि त्यासाठी सुशील कुमार शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण सगळ्यांनी कामाला लागायचं काम सुरू करूया आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा आपल्या विचारांचं सरकार आणण्याचा प्रयत्न करूया माननीय विजयदादा मोहिते पाटील साहेब हे आज नेहमीच सगळ्यांना बसून इथं मार्गदर्शन करतायत पण एकेकाळी एक सुशील कुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि दादा उपमुख्यमंत्री होते असंही सरकार आम्ही जवळून पाहिलेलं आहे आणि त्यामुळं या दोघांच्या एका व्यासपीठावर येऊन एकत्रितपणाने हा जिल्हा अतिशय चांगल्या पद्धतीनं पुन्हा एकदा एकसंग करण्याचा प्रयत्न आज या निमित्तानं होतोय याबद्दल दादा तुमचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो सुशील कुमार शिंदे साहेबांचा सत्कार आदरणीय पवार साहेबांच्या असते आणि दादांच्या उपस्थितीत हा एक मोठा मोठा असा एक योग आहे असं मला वाटतं आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या निमित्तानं शुभेच्छा देतो शिंदे साहेबांना शुभेच्छा देतो आणि माझे लांबलेलं भाषण पूर्ण करतो धन्यवाद ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या